जय जय रामकृष्ण हरी. तर आळंदीला जाताना आपण एक मंदिर आहे जे इतकं नवीन पद्धतीचं असूनसुद्धा इतकं रेखीव आणि सुबक आहे बघण्यासारखं, तर ते मंदिर तुम्ही अवश्य पहा. तर दिघी किंवा भोसरीवरून तुम्ही जाताना आळंदीला जाताना हे मंदिर लागतं रस्त्यामध्येच, त्याला Thorlya Paduka Mandir असं म्हटलं जातं. तर इथं ज्ञानेश्वरांची एक मोठी मूर्ती आहे आणि बाहेरच ज्ञानेश्वरांचं सगळे भाऊ त्यांच्या सगळ्यांची ती मूर्ती, मोठी एक मूर्ती आहे, ती बघण्यासारखी आहे. त्याचबरोबर धर्मध्वज, आपला जो हिंदू धर्माचा ध्वज आहे तो सगळ्यात उंच इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर इथं गार्डन आहे, बसण्याची सोय आहे, शिल्प भरपूर आहेत. तुम्ही शिल्प सगळे बघत बसला तर हो, असे इतके मस्त मस्त शिल्प काढलेले आहेत, ते शिल्प तुम्ही पहा. ही पालखी सोहळ्याचं शिल्प आहे बघा. तर असे जवळजवळ एक 100 शिल्प असतील. असे सगळे शिल्प त्या मंदिराच्या आवारामध्ये साधारण 5 टप्पे आहेत आणि त्या 5 टप्प्यांना आपण खाली उतरत जायचं आहे आणि परत वर चढत यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मंदिर हे आळंदीला जाताना मध्येच मंदिर आहे, त्याला Thorlya Paduka Mandir असे म्हणतात. तर हे मंदिर नवीन प्रकारचं आहे, तरी पण कोरीव फार मूर्तीविर्ती इतक्या मस्त आहेत, कोरीव काम छान केलेलं आहे. आणि अशा ह्या मंदिरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जी सायंकाळी जी आरती केली जाते त्या आरतीचा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर त्या आरतीला इतकं मस्त वाटतं की मृदुंग टाळ ह्या ह्याच्यामध्ये संध्याकाळी 7 वाजता आरती केली जाते आणि आरतीला सगळ्यांनी उपस्थित राहून प्रसाद संध्याकाळी असतो. इतकं छान वाटतं आरतीला. त्यामुळं आरती तुम्ही कुणी चुकवू नका. आरती तुम्हाला पाहिजे असेल तर माझा व्हिडिओ आहे आरतीचा, तो अवश्य पहा. त्यामध्ये तरी मला जास्त शूटिंग करता आलं नाही, पण जेवढं करायचं तेवढं मी केलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या मंदिरातली आरती तुम्ही चुकवू नका. तर अशा प्रकारे ह्या मंदिराचं बांधकाम इतकं सुंदर आहे. खाली हा गालीचा टाकलेला आहे, गालीचा बघा किती मस्त आहे. वर छत आहे, तो छतसुद्धा इतका रेखीव आहे की जबरदस्त. आणि ज्ञानेश्वरांची जी मूर्ती आहे समोर, ती मोठीच्या मोठी मूर्ती, सर्वसाधारणपणे 5-6 फुटाची मूर्ती आहे, इतकी मस्त आहे. आणि त्याच्या मागे विठ्ठल रुक्माई आहेत, ते साधारण 3-3.5 फुटाचे विठ्ठल रुक्माईंच्या मूर्ती आहेत.
त्यामुळं कोरीव काम रेखीव अगदी जुन्या मंदिरासारखं आहे, पण नवीन पद्धतीने बांधलेलं हे मंदिर इतकं मस्त स्थापत्यकला आपल्या भारताची ह्याच्यामध्ये दिसून येते. त्यामुळं ह्या मंदिराला एक वेळ अवश्य तुम्ही सगळ्यांनी भेट द्या, कारण ह्या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटतं सगळ्यात पहिली गोष्ट. त्यानंतर लहान मुलांना खेळायलासुद्धा खाली तुम्हाला टप्पे टप्पे आहेत, मी ते दाखवणार आहे. मग सर्वसाधारणपणे 2 ते 3 टप्प्यापर्यंत मी गेलो आहे खाली, खालच्या 5व्या टप्प्याला 4-5ला गेलो नाही, तर तुम्हाला ते टप्पेसुद्धा दाखवतो. तर अशा प्रकारे हे मंदिरामध्ये आरती आता थोड्या वेळानं होईल, 7 वाजता आरती असते. तर आरतीच्या अगोदर लोक जमतात आणि मग मृदुंगाच्या आवाजामध्ये आपण विठ्ठल रुक्मिणीची आणि ज्ञानेश्वर महाराजांची आरती आपण इथं करत असतो. त्या आरतीला सगळ्यांनी उपस्थित राहा. खूप छान तुमच्या मनामध्ये एक असं खास ज्ञानेश्वर महाराजांच्या विषयीचं प्रेम, एक नवीन प्रेम तुम्ही निर्माण कराल. आळंदीपेक्षाही इथं मस्त वाटतं असं मंदिर आहे. आणि विशेष करून जास्त गर्दी नसते आणि गर्दी नसली तरी मोठा मार्ग आहे जो, त्याला मोठा मार्ग असल्यामुळे दोन्ही बाजूनी, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी येता जाता येतं. त्याचबरोबर गाडी पार्किंगची सोय आहे. त्याचबरोबर तुम्हाला मूर्ती शूटिंग करा, फोटो काढा, काही कोणाचं बंधन नाही, सगळे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं ह्या थोरल्या पादुका मंदिराचं तुम्ही भेट एक वेळ अवश्य घ्या. तर अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मागे आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती पुढे आहे. पितळेच्या पादुका पुढे ठेवलेल्या आहेत. पितळेच्या पादुकेवर आपण आपलं मस्तक ठेवून ज्ञानेश्वर महाराजांची आपण पूजा करायची आहे, त्यांना त्यांचं स्मरण करायचं आहे. मनाला इतका शांत आणि अगदी इतकं भारी वाटतं की तुम्ही एक वेळ आल्यानंतर तुम्हाला कळेल. तर अशा प्रकारे ह्या मंदिरामध्ये विशेष म्हणजे स्थापत्यकला जी आपली आहे ती नवीन, आत्ता जुन्या पूर्वीच्या मंदिरामध्ये होतीच, पण आता नवीन मंदिरामध्ये पहिल्यांदाच मी बघतोय की इतक्या सुंदर मूर्ती आहेत. मी सगळ्या मूर्ती करणे म्हणजे सगळ्या मूर्तीचं शूटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष बघितल्यानंतर तर तुम्हाला खूप आवडेल. त्याचबरोबर छोटी छोटी शिल्पं आहेत, सर्वसाधारणपणे 3 बाय 6 किंवा 5 बाय 7ची अशी मला वाटतं शिल्पं आहेत. आणि ही शिल्पंसुद्धा खूप पाहण्यासारखी आहेत. सगळ्या ज्ञानेश्वरांचा, सगळ्या संतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळे देखावे असे तयार केलेले आहेत. आणि ते सर्वसाधारणपणे प्रत्येक जो टप्पा आहे त्या टप्प्याला एक 10-20 10-20 शिल्पं आहेत, ती सगळी बघत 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 आपण खाली पाचव्या टप्प्यापर्यंत जायचं आहे आणि तिथून वर यायचं आहे. विशेष म्हणजे लांबूनच हे मंदिर इतकं छान दिसतं. त्याच्याबरोबर जे धर्मध्वज आहे त्याचा तो सगळ्यात उंच असल्यामुळं आपल्याला जास्त पाहण्याची किंवा जाताना आपल्याला भूलचूक होण्याची काय गरज नाही, कारण जिथं धर्मध्वज दिसतोय ते मंदिर असं समजून हे तुम्ही पहा. ही वरची छताची कलाकुसर सगळी केलेली आहे, ते बघा अवश्य छान अगदी व्यवस्थित सगळं केलेलं आहे. काही काम लाकडी आहे, काही काम काचचं आहे. हे खालचा गालीचा आहे बसायला टाकलेला. त्याच्या पुढे हे मारुतीची मूर्ती आहे. मारुतीचं दर्शन घेऊन आपण शेजारी दत्त महाराजांची मूर्ती आणि हे जे शिल्प आहेत हे महत्त्वाचे शिल्प, सगळ्यात मोठी ज्ञानेश्वर महाराजांची शिल्प आहेत. हे शिल्प तुम्ही पहा. रात्री प्रकाशामध्ये तर खूप छान शिल्प दिसतात. तर अशा प्रकारे हा मोठा परिसर आहे, बसायला फिरायला लहान मुलांना सगळ्यांना अगदी छान आहे. तर अशा प्रकारे आपण हे एक दिवस वेळ काढून इथं येऊन सगळी सोय आहे, वॉशरूम आहे, सगळं मस्त अगदी बांधकाम एकदम बेस्ट केलेलं आहेत. आणि अशी शिल्पं आहेत, छोटी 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 शिल्पं, सर्वसाधारणपणे मला वाटतं 3 बाय 5 असेल किंवा 5 बाय 7चं असेल शिल्प. तर अशी शिल्पं आहेत. ह्या शिल्पांची सुद्धा आपण पाहणी करा. छोटे छोटे मूर्ती त्याच्यामध्ये ज्या आहेत त्या इतक्या सुबक आहेत की तुम्ही पाहत राहाल. त्याच्यानंतर असं मध्ये एक पहिला टप्पा आहे, त्या पहिल्या टप्प्यावर सेंटरला असं एक गोल राऊंड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बसून आपण ध्यान केलं तरी मस्त वाटतं मनाला. अशी शिल्पं आहेत, काही लांबडी लांबडी शिल्पं आहेत, मोठी आहेत, 3 बाय 10च्या आसपास अशी मोठी शिल्पं आहेत. ती सुद्धा शिल्पं पहा. वरची शिल्पं जी मोठी मोठी आहेत ती बाहेरून दिसतातच, पण ही छोटी छोटी शिल्पं आहेत ती बघा. शिवाजी महाराजांचं शिल्प आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरांचं जे काय त्यांच्या भावंडांचं वगैरे जे काय कथा आहेत त्या कथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुकाराम महाराजांची शिल्पं आहेत, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची शिल्पं आहेत, संभाजी महाराजांची शिल्पं आहेत. तर अशा प्रकारे ही शिल्पं ही तयार केलेली आहेत, ही सुद्धा खास पाहण्यासारखी शिल्पं आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या शिल्पांना पाहायचं आहे. अगदी बारीक कोरीवकाम केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे शिल्प तुम्ही पहा आणि त्याच्याबरोबर आपल्या फॅमिलीसाठी सुद्धा मस्तात, म्हणजे इथं बसायला हिरवळ आहे, त्यामुळं आपण बसून तुम्ही फिरू शकता. लहान मुलांना खेळायलासुद्धा मोठा परिसर आहे, त्यामुळं अगदी प्रसन्न वाटतं. अशा प्रकारे आपण हे नॉर्मल दिवशी इतकी गर्दी आहे, मग जर तुम्ही महत्त्वाच्या दिवशी आल्यानंतर तुम्हाला किती गर्दी जाणवेल बघा. तर तुम्ही आळंदीवरून येताना पुण्याकडे जाताना तुम्हाला हे मंदिर लागेल, ते उजव्या हाताला लागतं. आणि आळंदीला जाताना हे मंदिर तुम्हाला उजव्या हातालाच लागतं. तर अशा प्रकारे आपण ह्या मंदिरात जाताना तुम्हाला गाडी तिथं पार्क करू शकता. गाडीची पार्किंगची सोय आहे महत्त्वाचं. त्याचबरोबर आवार इतका मोठा आहे की कितीही गर्दी होऊ द्या, अगदी तुम्हाला सफिशियंट वाटतं. अशा प्रकारे हा धर्मध्वज आहे. धर्मध्वजसुद्धा खूप उंच आहे, साधारण 30 फुटाच्या आसपास असण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे हे शिल्प आहेत. ही महाराजांचं शिल्प आहे बघा, शिवाजी महाराजांचं. ही संत गोरा कुंभारांचं शिल्प आहे. सगळे जे संत आहेत आपले, त्या संतांची शिल्पं इथं तयार केलेली आहेत, ती पाहण्यासारखी आहेत. विठ्ठल रुक्माईची शिल्पं आहेत. तर अशा प्रकारे आपण या शिल्पा पाहायचे आहेत आणि त्याचं वर्णनसुद्धा आपण आपल्या मुलाबाळांना सांगितल्यानंतर त्यांना आपल्या संत परंपरेची थोरवी ह्या मुलांना कळेल आणि त्यांचं जे प्रेम आहे आपल्या हिंदू धर्मावर ते वाढेल. त्यामुळं सगळ्यांनी आल्यानंतर ह्या शिल्पाचं लहान लहान मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना आपण त्याचं शिल्प दाखवायचे आहेत आणि त्याची थोडक्यात माहितीसुद्धा सांगायची. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या थोरल्या पादुका मंदिरामध्ये हे सगळं पाहायचं आहे. अशी छान छान शिल्पं आहेत. तर त्या शिल्पांचा तुम्ही फोटो काढूनसुद्धा प्रत्येक तुम्ही ग्रुपला वगैरे टाकले तर त्याचं लोकांच्याकडं माहिती जाईल आणि त्याची माहितीसुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळेल. तर अशा प्रकारे ही शिल्पं तुम्ही पाहायची आहेत. सगळ्यात मोठं शिल्प जे वर मोठं आहे ते ज्ञानेश्वरांचं आहे आणि ज्ञानेश्वरांचं जे शिल्प आहे ते फार लांबून खूप छान दिसतं. जसं भक्तिशक्ती, पुण्यातलं भक्तिशक्ती जे तुकाराम महाराजांचं, शिवाजी महाराजांचं शिल्प आहे, तसं इथं ज्ञानेश्वर महाराजांचं शिल्प आहे. तर ह्या शिल्पाला तुम्ही रात्रीच्या प्रकाशात अजून छान दिसतं आणि हा धर्मध्वजसुद्धा रात्रीच्या प्रकाशात छान दिसतो. अशा प्रकारे हे फॅमिली तुम्ही घेऊन यायचं आहे. इथं फक्त बाहेरून काय खायला घेऊन यायचं नाही, एवढंच फक्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही फक्त देवधर्मासाठी इथं आला आहे एवढंच करायचं आहे. भोजनाची म्हणजे खाण्याची काय व्यवस्था तिथं नाही आणि ते चालतही नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या थोरल्या पादुका मंदिरामध्ये एक दिवस अवश्य या. आणि आपण हा पालखी सोहळा आहे. आता लाईट लावलेला आहेत बघा. आता लाईट लावल्यानंतर शिल्पांचं अजून सुशोभीकरण केल्यामुळं अजून छान दिसतात. गार्डन आहे, गार्डनमध्ये आपण बसू शकता, फॅमिलीसह बसू शकता. तर अशा प्रकारे आपण गार्डनमध्ये सुद्धा फॅमिलीसह येऊन फोटो सेशनसुद्धा आपल्या त्या मूर्तींच्या पुढं केल्यानंतर त्याची माहिती आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना द्यायची आणि त्याच्यामुळं आपली जी Sant Parampara आहे, थोर Sant Parampara आहे, ती मुलांना अभ्यासाला मिळेल. त्यामुळं अशा ह्या मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज Thorlya Paduka Mandir हा बोर्ड आहे. तर अशा ह्या मंदिरामध्ये तुम्ही एक वेळ अवश्य या. आणि त्याचबरोबर समोर एक साईबाबा मंदिर आहे. ते साईबाबा मंदिरसुद्धा इतक्या मूर्ती आहेत तिथं, तर ते सुद्धा पाहण्यासारखे आहेत. तर त्याचंसुद्धा मी चित्रण करून तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ह्या लाईट लागल्यामुळं हे शिल्प, जी मोठी शिल्प आहेत ती कशी छान दिसतात. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज हे सगळे आणि धर्मध्वज हे सगळं पूर्ण व्यवस्थित छान दिसतं. आणि अशा प्रकारे आपण ह्या शिल्पाला पाहण्यासाठी एक दिवस अवश्य या आणि Thorlya Paduka Mandir हे सगळ्यांनी पहा. जे आळंदीचं समाधी मंदिर आहे त्यासारखंच इथं ज्ञानेश्वर महाराजांचं सुद्धा दर्शन आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे आपण ह्या लाईट लागल्यानंतर अजून छान दिसतं. त्यामुळं सर्वसाधारणपणे आपण 5 ते 6च्या आसपास आल्यानंतर मग तिथं जरा फिरल्यानंतर मग तुम्हाला ह्या लाईटी वगैरे लागल्यानंतर अजून छान दिसतं. अशा प्रत्येक शिल्पालासुद्धा त्या लाईटी आहेत, त्यामुळं जी शिल्पं आहेत तीसुद्धा छान दिसतात आणि त्याची माहिती आपल्याला घेता येते. तर अशा प्रकारे आपण ह्या मंदिराची भेट घ्या आणि तिथं दर्शनाचा लाभ घ्या. अशा ह्या मंदिरात पुन्हा तुम्हाला पाहायला मिळणार नाही, इतकं सुबक आणि छान मंदिर आहे. तर या मंदिराची भेट घ्या आणि त्याचा जे आरतीचा व्हिडिओ आहे तो सुद्धा माझा अवश्य पहा आणि आरतीला येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.